आणि सुखकर्त्या व दुःखहर्त्या गणरायाला वंदन करून हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिवछत्रपती यांच्या जयंती निमित्तानं खऱ्या अर्थानं एवढा मोठा अट्टहास या शिवजयंती उत्साह समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य व समस्त गावकरी, सर्व जाती धर्मातील सर्व मंडळींनी या ठिकाणी महाराजांच्या प्रतिमेचं या ठिकाणी आपण सर्वांनी पूजन केलं. या ठिकाणी खऱ्या अर्थानं का महापुरुषाची जयंती या ठिकाणी साजरी करायची? खरं म्हणजे मी या ठिकाणी का आलो तर मागच्या वर्षी तारीख घेऊन या ठिकाणी येणं झालं नाही. याचं कारण असं होतं की मागच्या वर्षी तुमच्या गावात सुतक पडलेलं होतं आणि आज या ठिकाणी सरपंच समस्त गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी विनंती आली, मला लगेच आता कीर्तनाला जायचंय महाराज शिकलेला, पण तरी सुद्धा आपलं काहीतरी देणं आहे, आपल्याला काहीतरी आपल्या धर्माकरता या ठिकाणी करायचं आहे, म्हणून या ठिकाणी दोन मिनिटं मी या ठिकाणी बोलणार आहे. एकदा सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांची गर्जना आपण या ठिकाणी करू. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, आऊसाहेब जिजाऊ माता की जय. भवानी जय भवानी, हर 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 हर. महाराज, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, नाही वीरभाड तुका म्हणे सानातोर. या ठिकाणी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म त्या ठिकाणी झाला आणि जन्म होण्यापासून महाराज ज्या राजाला त्याच्या जीवनामध्ये वेदनाही वेदना त्या ठिकाणी मिळाल्या, पण या सर्व वेदना ज्या राजाने या ठिकाणी सहन केल्या त्या सहन करण्याचं एकमेव कारण जर काही असेल तर या दिल्लीच्या तख्तावरती यवनांची राजवट त्या ठिकाणी होती. दिल्लीच्या तख्तावरती यवनांची राजवट असताना त्या दिल्लीच्या तख्तावरनं अनेक स्वाऱ्या या महाराष्ट्रावरती या ठिकाणी करण्यात आल्या, परंतु या महाराष्ट्रामधला अठरा पगड जातीचा माझा मराठा समाज एकत्र येऊन त्या दिल्लीच्या तख्ताच्या स्वाऱ्या त्या ठिकाणी परतवून लावायचे. त्यावेळेस त्या दिल्लीच्या तख्ताला कळालं की जोपर्यंत अठरा पगड जातीचा हा सर्व मराठा समाज एकत्र आहे, हा मराठा समाज एकत्र आहे, तोपर्यंत आपण या महाराष्ट्रावरती आगेकूच त्या ठिकाणी करू शकत नाही, या महाराष्ट्रावरती आपण आक्रमण त्या ठिकाणी करू शकत नाही. त्यावेळेस महाराज त्या दिल्लीच्या तख्तानं पहिली युक्ती, ए बाळा वाजू नका काय, शांततेने माझ्याकडे बघा, तुम्ही सर्वच माझ्याकडे पहा, सर्व मोबाईल सायलेन्स करा. झालं पाचच मिनिटं तुम्हाला बोलणार आहे बरं का, फक्त मोबाईल सायलेन्स करा आणि सर्वजण खाली बसून घ्या. विनंती विनंती बरं का, खाली बसलं की.